नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपला आवडतं यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खूप महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशा काही गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार, त्या सर्वांनी एकदम व्यवस्थित आणि बारकाईने पाहिजेत. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात निघालेली आहे, फॉर्म भरायला कालपासून सुरुवात पण झालेली, सगळ्या गोष्टी ठीक, काहीच नाही. फक्त मला हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, जे विद्यार्थी ह्या भरतीला फॉर्म भरणार आहे किंवा ज्यांना या भरतीमध्ये पोलीस व्हायचे किंवा भरती द्यायची चांगली पूर्णपणे एकजुटीने भरती द्यायची, त्या सर्व विद्यार्थ्यांनीच हा व्हिडिओ पाहिला. ज्यांना टाइमपास करायचा आहे किंवा ज्यांना फालतूपणे टाइमपास करायचा आहे, काहीतरी कमेंट्स करत, त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल. आणि इथून पुढं तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमचे दिवसभर एवढे मेसेज कॉल येतात त्या कागदपत्रांसंदर्भात, त्यासाठी मी रोज रात्रीचा ठीक 10 वाजता लाईव्ह घेत जाणार आहे. आज घेईन शक्यतो किंवा नाही घ्यायचो, पण उद्यापासून 1 तारखेपासून आपला रोज रात्रीचा 10 वाजता लाईव्ह असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं हितगुज, थोडंसं बोलण्यासाठी मी लाईव्ह आलोय. पोलीस भरती ऑनलाईन फॉर्म जरी सुरू झाले असेल तर मित्रांनो लक्षात ठेवा, काही महत्त्वाच्या गोष्टीत का बरेच जण कमेंट्स करतात का जागांमध्ये बदल. बाळा, त्या जागांमध्ये काहीच बदल होणार नाही. आता जागा कोणत्याच वाढणार नाही. जे काही 15,000 प्लस जागा आहेत तेवढ्याच जागा आहेत, संपला विषय. 15,000, 18,000 आणि 17,000 आणि लक्षामध्ये अशा प्रकारच्या भरती प्रक्रिया या ठिकाणी पार पडल्या बाबा. आणि एकदम 50,000ची जवळजवळ भरती प्रक्रिया फडणवीस साहेबांच्या काळात पार पडली. आता आपण आपल्या मूळ मुद्द्यावर येऊ. तुम्ही फॉर्म भरले नसतील तर लगेच घाई करू नका फॉर्म भरायला. फॉर्म भरताना अजिबात चूक करू नका. नंतर तुम्ही आमचे फार डोके खाता सर, असं झालं काय करायचं, किंवा सायबर कॅफेवाल्याचे फार डोकं खात राहता, तुमच्याकडूनच चुकलं, असं झालं, मेलचं फिमेल झालं, जन्मतारीख 91-92 झाली. फॉर्म भरत असताना तुम्ही सर्वांनी ती काळजीपूर्वक पाहायचं आहे, स्वतः काळजीपूर्वक फॉर्म पाहायचा आहे. त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न का सर मी फॉर्म कुठं भरू, मी फॉर्म कुठं भरू, फॉर्म कुठं भरू, माझी ही कॅटेगरी ती कॅटेगरी. मी तुम्हाला फॉर्म कुठं भरायचा किंवा काय या संदर्भात सांगणार नाही, मात्र कोणत्या कॅटेगरीला कोणत्या जिल्ह्यात फॉर्म टाकणं हे ठीक राहील हे मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून रोज एक एक कॅटेगरीनुसार मी क्लिअर करणार आहे. सगळं काही 1 तारखेनंतर सुरू होईल. त्याच्यामुळे मी सांगतोय, जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या टेलिग्राम चॅनलला सगळ्यांनी जॉईन करा, कारण व्हॉट्सअपवरती मला अपडेट देता येत नाही, त्याच्यामुळे सगळे अपडेट मी टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, कागदपत्राच्या बाबतीत सांगेल, कोणतंही कागदपत्र असलं नसलं काही प्रॉब्लेम नाही, मात्र तुमच्याकडे नॉन क्रिमिनल जर नसेल तर नॉन क्रिमिनल तुम्हाला काढावा लागेल आणि तो नॉन क्रिमिनल नक्की काढून घ्या. अजूनही तुम्ही नॉन क्रिमिनल काढला 30 तारखेच्या आत तुमचे जेवढे कागदपत्र रेडी होतील 25, 25, 30च्या आत तेवढे कागदपत्र ग्राह्य धरले जातील. त्यानंतर कुठलंच कागदपत्र ग्राह्य धरलं जाणार नाही. इव्हन महिन्यानी मुदत जरी वाढली तरी ते कागदपत्र ग्राह्य धरलं जाणार नाही. दुसरी गोष्ट अशी सर्वात महत्त्वाची म्हणजे का बरेच विद्यार्थी अजूनही विचारतात नावात बदल आहे, स्पेलिंगमध्ये बदल आहे. बाळा, गॅजेट करून घ्यायचं. गॅजेट वकिलाकडून नोटरी केलेलं चालत नाही. आलं लक्षामध्ये? बॉनाफाईट आपलं पूर्णपणे ऑनलाईन फॉर्म भरून गॅजेट करून घ्यायचे. तुझ्या नावात बदल असेल, वडिलांच्या आडनावात तुझ्या नावात जर बदल असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट का मला कृपा करून कॉल करत जाऊ नका. तुम्हाला काही अडचण असेल तर व्हॉट्सअपला SMS करा. मी त्या व्हॉट्सअपचा SMS पाहून वाचून रोज रात्रीचं 10 वाजता लाईव्ह येत जाणार आहे. त्यावेळेस मी लाईव्हला त्या ठिकाणी मी तुम्हाला रोजचं गायडन्स करत जाणार आहे. कारण का मला शक्य होत नाही प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करणं शक्य होत नाही, प्रत्येकाला व्हॉट्सअपला SMS reply करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे मी लाईव्हला येईन त्यावेळेस मला जेवढे जेवढे विद्यार्थ्यांना शक्य होईल तेवढं विद्यार्थ्यांना माहिती देणार आहे. त्यानंतर कुणीच लगेच सध्या आत्ताच्या आत्ता घाई करायची नाही. आलं लक्षात? कुणीच आत्ताच्या आत्ता लगेच घाई करायची नाही फॉर्म भराय. कमीत कमी 10 दिवस तरी थोडासा अंदाज घ्या. फॉर्म भरता येतो मान्य आहे तुम्हाला. व्यवस्थित जागा पहा, जागांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि व्यवस्थित जागांचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही ते फॉर्म भरायला सुरुवात त्या ठिकाणी प्रॉपरली करा. तोपर्यंत कुठलाच फॉर्म भरू नका. जास्त जागा आहेत म्हणून सगळ्यांनी तिकडं जायचं असं पण नसतं. जास्त जागेत जास्त मेरिट लागून कधी कमी जागेत कमी मेरिट पण लागतं असं पण आहे. बऱ्याच वेळा असं झालेलं आहे. मात्र त्या संदर्भात मी जिल्हा निवड कशी करावा किंवा जे योग्य जिल्हा निवड कशी राहील या संदर्भात माननीय उमेश रुपनवार सर यांनाही मी आमंत्रित करणार आहे. त्याचबरोबर काही तज्ज्ञ संचालकांना पण आमंत्रित करणार आपल्या चॅनलच्या माध्यमातून. त्याचबरोबर मी सुद्धा तुम्हाला रोज व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती देणार आहे. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला रोजचे नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट या ठिकाणी भेटत जाईल किंवा मिळत जाईल. त्याचबरोबर मित्रांनो अजून महत्त्वाचं कागदपत्रामध्ये नॉन क्रिमिनल आणि तुमचं गॅजेटेड करणं गरजेचं आहे. बाकी थोडंफार झालं तरी जमून जातं. आणि 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट असणं गरजेचं. बाकी तुम्हाला सगळं माहिती आहे, 10वी 12वी कास्ट सर्टिफिकेट नॉन क्रिमिनल वगैरे लागतं. EWSचं नॉन क्रिमिनल लागत नाही, TCB वगैरे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, जे मुलं शाळेमध्ये त्यांनी बोनाफाईड काढून घेणं गरजेचं, ते बोनाफाईड तुम्ही काढून घ्या. मी आजच्या या 5 मिनिटं जोडून सगळी माहिती सांगून टाकले तुम्हाला बरं, महत्त्वाची महत्त्वाची जी आहे ती. ओके, कागदपत्र आधी तयार करा. त्याचबरोबर जिल्हा कसा निवडायचा, जिल्हा कोणत्या जिल्हा टाकायचा त्या संदर्भात मी स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे. का मग तुमची लेखी किती आहे, तुमचं ग्राउंड किती, त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी जिल्हा निवड करू शकता. ह्या पद्धतीने मी तुम्हाला ती सगळी माहिती एका व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रॉपरली देणार आहे. आलं लक्षामध्ये? मात्र मी अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतोय, ती म्हणजे अशी. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजे विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर 35,000, 40,000 व 45,000 जम्बो या पुस्तकाची नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील QR कोडसह स्मार्ट बुक स्वरूपात 50,000 प्लस जम्बो म्हणून उपलब्ध झाले. मित्रांनो, हे केवळ साधं बुक नाही, स्मार्ट बुक आहे. मित्रांनो, हे सगळीकडे उपलब्ध झालेले आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जा मित्रांनो, कुठेही तुम्हाला हे पुस्तक भेटणार आहे. मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण मित्रांनो, याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 500 प्लस टॉपिक वाईज व्हिडिओ, 200 plus topic wise taste, 50 plus taste rank. भाग 1 मध्ये मित्रांनो त्यांनी तुम्हाला दिलेले सामान्य व मराठी भाग 1 मध्ये दिले सामान्य व मराठी दिलेले मित्रांनो. तर मित्रांनो हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता. हे पुस्तक मित्रांनो जे आहे हे पुस्तक मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे भारती प्रकाशन पुणे. मग पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या कुठल्याही बुक स्टॉलला जा आणि भारती प्रकाशनचं 50,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील त्या ठिकाणी.
की आपण कशा पद्धतीनं अभ्यासाची तयारी वगैरे असन किंवा याची असन. त्यानंतर मित्रांनो, कोणताही परीक्षा असो, कोणताही पेपर असो, मराठी आणि सामान्य ही अशी टेस्ट म्हणजे असे प्रश्न आहेत हे कंपल्सरी असतात. त्याच्यामुळे आपण मराठी आणि सामान्यांची टेस्ट जेवढा 5-10 दिवसामध्ये चालू करतोय. चालू घडामोडीची टेस्ट सिरीज आपल्या ऑलरेडी चालू आहे. चालू घडामोडीची टेस्ट सिरीज जर कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही चालू घडामोडीच्या टेस्ट सिरीजला ॲडमिशन घेऊ शकता. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरताना अजूनही तुम्हाला सांगतो वारंवार का कोणीच घाई करायची नाही, एकदम पूर्ण जाहिरात व्यवस्थित वाचून घ्यायचं. आपल्याला ठरवा, आपल्याला नक्की फॉर्म भरायचं कुठं, पूर्णपणे ठरवून घ्या आणि मगच त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी काय करत चला की हे करा. आलं लक्षामध्ये? तोपर्यंत तुम्ही कुठल्याही पद्धतीचं काही करू नका. खाली माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, माझ्या नंबरवरती जर काही तुम्हाला अडचण असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. टेलिग्राम चॅनलचे आपले 13-14 हजार फॉलोअर्स आहेत, त्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण का सगळ्यात महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलला देत जाणार इथून पुढं. त्याच्यामुळे या सगळ्या पद्धतीनं तुम्ही हे करा. आणि इथून पुढं रोज रात्रीचं 10 वाजता 10 मिनटं, 10 वाजता 10 मिनटं असं आपण रोजचे 10 वाजता 10 मिनटं लाईव्ह येत जाणार आहे. त्याच्यामुळं किंवा 10 वाजून 10 मिनिटांनी 10 मिनटं लाईव्ह येत जाणार आहे. आलं लक्षामध्ये? रोज रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी 10 मिनिटं लाईव्ह. आलं लक्षामध्ये? आपल्या प्रोग्रामचं नाव असेल आणि रोज त्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नांचे आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थी लक्षात ठेवायचं, पुढे हारदे रोज रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी लाईव्ह राहत जाणार आहे. त्याच्यामुळे 10 वाजून 10 मिनिटांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी काय करायचं, रेडी राहायचं, जेणेकरून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. मग तुमचे कोणताही प्रश्न असो, कागदपत्रासंदर्भातला असो किंवा काय संदर्भातला असो, कॅटेगरी संदर्भातला असो, उंची संदर्भातला असो, कोणताही असो, त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन माझ्याकडून तुम्हाला त्या ठिकाणी जेवढं अपेक्षित आहे तेवढं होणार आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, मी थांबतो. घाई करू नका फॉर्म भरायला, कागदपत्र रेडी करा, आपल्या अभ्यास आणि लेखी काय हे ठरवून घटक निवडा. मात्र फॉर्म टाकताना थोडा विचार करा, लगेच कुणी फॉर्म टाकू नका. कुठं किती फॉर्म आले, काय आले, ती सगळी माहिती मी तुम्हाला अवेलेबल करून देईनच वेळच्या वेळेला. पण सध्या लक्षात ठेवा, फक्त अभ्यास आणि ग्राउंडवरती फोकस करा. ओके, चालेल, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या रजा घेतो. जय हिंद, जय भारत.